Nashik मध्ये सुद्धा पेट्रोल पंपावरती मोठी गर्दी झालेली आहे. इथली माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी सध्या आपल्या सोबत आहेत. आपण थेट प्रांजलकडे जातोय. प्रांजल, सकाळचे साडेआठ वाजलेत. आत्ता सकाळी साडेआठ वाजता काय चित्र दिसतंय विविध पेट्रोल पंपांवरती Nashik च्या?
ज्ञानदा, आपण जर बघितलं तर काल शासनाने राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांना एक परिपत्रक हे जारी केलं होतं. सूचना दिल्या होत्या की नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी तात्काळ उपाययोजना करा, कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी काळजी घ्या. मात्र आपण दुसरीकडे बघितलं आज तर नागरिकांची प्रचंड अशी गैरसोय होते. Nashik मध्ये आपण जर बघितलं तर अनेक पेट्रोल पंपांबाहेर पेट्रोल शिल्लक नाही अशी पाटीही लावण्यात आलेली आहे. पेट्रोल पंपही बंद बघायला मिळत आहेत. तर दुसरीकडे अगदी सकाळपासूनच अनेक पंपांबाहेर अशा प्रकारे वाहनांच्या लांबच लांब रांगा ज्या आहेत त्या दिसून येत आहेत. नवीन वर्षाची सुरुवात आहे, खरं तर आणि थंडीचे हे दिवस आहेत, मात्र याच थंडीमध्ये Nashik करांना अशा प्रकारे त्रासाला सामोरं जावं लागते. वाहन चालक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. दादा, कधी आले?
मला अर्धा पाऊण तास झाला. काल तीन तास लाईनमध्ये होतो मी, तरी रात्री पेट्रोल मिळालं नाही. केंद्र सरकारचे सगळे निर्णय स्वागतार्ह असतात, पण असे काही निर्णय घेताना थोडा जनतेचा विचार करावा की याच्यातनं काय पुढे होऊ शकतं. लोक सामान्य लोक काम ठेवून त्यांचे पेट्रोलच्या लाईनमध्ये उभे आहेत आणि नेहमीच या जन सामान्य जनताच नेहमी वेठीस धरली जाते. बाकी.
आपण बघत आहोत काल खरं तर रात्री तीन तास उभे होते, आता देखील त्यांना पाऊण तास झालाय. काय परिस्थिती?
सर, काल आम्ही दोन तास उभे होतो आणि सहा सात petrol pump फिरले नाईटला. नाईटला एक बारा एक वाजेपर्यंत वाट बघितली, पण त्याच्यानंतर पण काही पेट्रोल मिळालेलं नाही. आज सकाळी पुन्हा निघालोय आम्ही. आता एक अर्धा तास झालेला आहे, दोन petrol pump फिरून आले, पण आता या ठिकाणी भेटलेले आहे.
खरं आपण बघत आहोत ज्ञानदा, ही परिस्थिती आहे. कोणी काल तीन तास लाईनमध्ये उभं होतं तर अगदी आज सकाळपासूनच अशा प्रकारे पेट्रोल पंपाबाहेर रांगा दिसून येत आहेत. खरं तर आता या संपाबाबत काही तोडगा निघणार का, कधी पुन्हा एकदा ही सर्व परिस्थिती जी आहे ती पूर्वपदावर येणार, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. ज्ञानदा.
बरोबर आहे, वाहन चालकांना अडचणींचा सामना थोडा थोडा करू करावा लागतो आहे आणि त्यामुळे पेट्रोल पंपांवरती सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्या वाहनात इंधन भरून घेण्यासाठी. धन्यवाद प्रांजल या सगळ्या प्रतिक्रियांबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.